देगलूर बिलोली मतदारसंघातील जनतेची अविरत जनसेवा हेच माझे ध्येय: आमदार जितेश अंतापूरकर. आमदार जितेश अंतापूरकरांनी घेतली देगलूर येथे अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक. आपण बघत आहात Samrudhmaharashtra News. मला मतदारसंघातील जनतेने मागील कार्यकाळात केलेल्या कामाची पावती म्हणून पुन्हा एकदा विधानसभेसाठी आमदार म्हणून जनतेने मला संधी दिली आहे. मी आमदार या नात्याने अविरत जनसेवेत तत्पर असून तुम्हीही अधिकारी या नात्याने सर्वसामान्यांच्या समस्या तात्काळ सोडवून नागरिकांना कोणतीच अडचण होता कामा नये, अशी सूचना नवनिर्वाचित आमदार जितेश अंतापूरकर यांनी देगलूर बिलोलीतील विविध अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन दिली आहे. या बैठकीत विधानसभेतील विविध गावातील विकास कामे, नागरी समस्या आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर चर्चा करण्यात आली. आमदार अंतापूरकर यांनी अधिकाऱ्यांकडून प्रलंबित प्रकल्पाची माहिती घेतली आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. बैठकीत रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सेवा आणि शेतकऱ्यांच्या समस्यांवर विशेष लक्ष देण्यात आले. देगलूर बिलोली भागातील रस्त्यांच्या दुरुस्ती आणि नवीन रस्त्याच्या उभारणीसाठी त्वरित उपाययोजना करण्याचेही निर्देश दिले. तसेच जलसंधारण आणि पाणी टंचाईच्या समस्येवर अधिक प्रभावी उपाययोजना करण्यावर भर देण्यात यावा, असेही सांगण्यात आले. दरम्यान देगलूर आगारात सोयीसुविधा वाढवण्याची आवश्यकता त्यांनी अधोरेखित केली. वेळेवर सुरळीत बससेवा चालावी, यामुळे प्रवाशांना प्रवास सुलभ, तर शाळा आणि महाविद्यालयामध्ये जाण्यासाठी विद्यार्थ्यांना बससेवा अधिक सुलभतेसाठी अधिकाऱ्यांनी प्रयत्नशील राहावे, असेही त्यांनी सांगितले. आमदार जितेश अंतापूरकर यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर आणि शेतकऱ्यांना उपलब्ध होणाऱ्या सुविधा वेळेत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचनाही दिल्या. दरम्यान बैठक सकारात्मक आणि परिणामकारक ठरली. प्रशासनाने नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात व त्यावर त्वरित तोडगा काढावा, अशा सूचना यावेळी अधिकारी यांना देण्यात आल्या. देगलूर बिलोली तालुक्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत राहीन आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया आमदार जितेश अंतापूरकर यांनी यावेळी दिली.